चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे माझं, आम्ही कुरवापूर या ठिकाणी पारायणासाठी गेलो. कुरवापूर म्हणजे नक्की काय हो? कुरवापूर म्हणजे हे आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं कुरवापूर म्हणजे नक्की काय आहे. फक्त एक ऐकलं होतं की कुरवापूर या ठिकाणी नरसिंह स्वामी महाराजांनी तिथे तपश्चर्या केलेली आहे, म्हणजे त्यांची तपश्चर्या भूमी आहे कुरवापूर या ठिकाणी. तर आम्ही फर्स्ट टाईम सगळ्यात पहिल्यांदा पुण्यामध्ये गेलो, म्हणजे सॉरी गाणगापूर या ठिकाणी पारायणासाठी गेलो. लास्ट मंथमध्ये गेलो 26-27 तारखेला. तर तिथं पारायणाला बसलो, पोथी वगैरे वाचत होतो आपलं गुरुचरित्र. एक दादा आले, ते बोलले की असंच बोलता बोलता त्यांची आमची ओळख निघाली. गाणगापूरमध्ये टोंबे स्वामींचा मठ आहे, तिथे ते दादा राहतात. तर ते गुरुचरित्र वाचत होते, आम्ही पण वाचत होतो. तर ते दादा बोलले की ताई तुम्ही एकदा कुरवापूर या ठिकाणी जा पारायणासाठी. तर आम्ही बोललो कुरवापूर म्हणजे नक्की काय आहे? तर ते बोलले कुरवापूर म्हणजे नरसिंह स्वामी महाराजांची ते तपश्चर्या भूमी आहे. म्हणजे श्री श्री दिगंबरा दिगंबरा हा जप जो त्यांनी बोलला आहे, रचला आहे ना, तो जप हा त्यांनी कुरवापूर या ठिकाणी त्यांना सुचलेला आहे. तर तिथं महाराजांची तपश्चर्या भूमी आहे कुरवापूर या ठिकाण म्हणजे. तर आमच्या त्यावेळेस एवढं काही लक्षात नाही आलं. ते आम्ही विचारलं कुठे आहे काय, म्हणजे फर्स्ट टाईमच तेव्हा ते नाव ऐकलं होतं. कुरवापूर म्हणजे काय फर्स्ट टाईमच ऐकलं होतं आम्ही. तर तिथं भरपूर जणांना विचारलं, नंतर घरी आल्याच्यानंतर मोबाईलवरती वगैरे बघितलं की कुरवापूरमध्ये जायचं आहे. आम्ही त्यांना विचारलं कुठं आहे काय ते ॲड्रेस, ते बोलले तेलंगणामध्ये येतं, ते खूप म्हणजे असं जंगल वगैरे आहे तिथं. भरपूर सांगितलं असे प्रॉब्लेम. ते दादांनी आम्हाला पहिलेच सांगितलं होतं. एक महिन्यामध्येच आमचं काय विचार झाला काय माहीत नाही. महाराजांची इच्छा असेल तेव्हा आपल्याला तिथं जावंच लागतं. जेव्हा महाराजांचं बोलवणं येतं तेव्हा त्याशिवाय आपण घराच्या बाहेर पडत नाही. आपण किती पण बोला आम्हाला इकडं जायचे तिकडं जायचे, ते शक्य होत नाही. ज्यावेळेस महाराज तुम्हाला बोलवतील स्वतःहून तेव्हाच तुम्ही जाऊ शकता, अदरवाईज जाऊ शकत नाही. तर आम्ही सगळ्यांचा प्लॅनिंग झाला, तर सुरुवात केली आम्ही तिकीटं वगैरे काढण्यासाठी सुरुवात केली. आम्हाला 14 जणांना जायचं होतं आणि बाय चान्स असं झालं तिकीट आमची 4च जणांची निघाली, म्हणजे खूप तिकीटं वेटिंग होती, तर 4 जणांची तिकीटं निघाली, आम्ही 14 जणं. तर गेलो आम्ही. आणि ते पण प्रॉब्लेम झाला आमचा, मुंबईवरनं जायचं होतं आम्हाला. मी तर एकटी मुंबईवरनं होते, बाकीची माझी फॅमिली पुण्यामधनं आम्हाला अटॅच झाली. तर मग मी पण त्यांच्यासाठी पुण्यातच गेले, पुण्यामधनं त्यांच्यासोबत अटॅच झाले. तर मुंबईवरून आमची चेन्नई मेल ट्रेन होती आणि ट्रेनचा पण असा विषय झाला की आमची तिकीट होती 1 तारखेचा, आम्ही गेलो 2 तारखेला. म्हणजे हे बघा, महाराज जेव्हा जे नियोजन लावतात ते लावतातच, आपण काहीच करू शकत नाही. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आमचा इथनंच खडतर प्रवासाला सुरुवात झाली पुण्यामधनंच.
आम्हाला गेलो ट्रेनमध्ये जागा पण भेटली नाही बसे, पण ठीक आहे, थोडंसं केलं ॲडजस्ट. नंतर आम्ही जनरलमध्ये गेलो. थोड्या वेळानंतर आम्ही रिझर्वेशनमध्ये जागा नाही भेटली, आम्ही जनरल डब्यात गेलो. तिथं आम्हाला जागा भेटली, आम्ही गेलो. कृष्णा स्टेशनला आम्ही उतरलो. कृष्णा स्टेशनला थोडा वेळ बसलो. आम्ही 3 वाजता पुण्यातनं आम्ही बसलो चेन्नई मेलला. 11 वाजता आम्हाला कृष्णा स्टेशनला उतरलो. कृष्णा स्टेशनला आम्ही उतरलो. नंतर थोडासा चाय पाणी नाश्ता वगैरे केला. नाश्ता वगैरे म्हणजे आम्ही सोबत जे नेलं होतं खाण्यासाठी तेच खाल्लं. बाहेर तर काय भेटत नाही खायला, भेटतं पण एवढं व्यवस्थित नसतं. त्याच्यामुळं आपण जे घेऊन जायचं ते आपल्यासोबत घरूनच घेऊन जायचं. तर आम्ही 14 जण होतो. आम्ही सगळ्यांनी घरूनच स्वतःचे स्वतः डबे घेऊन गेलो होतो. मग आम्ही तिथं उतरलो, थोडंसं फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केला. नंतर ऑटो केली. ऑटोवाले 1,500 रुपये भाडं बोलले एका रिक्षाचे. 1,500 तर परवडत नव्हतं, 14 जणं होती एका ऑटोचं. तर मग आम्ही त्यांना थोडंसं कमी जास्त कमी जास्त करून 1,000मध्ये घेऊन गेलो. 2 ऑटो केली. कृष्णा स्टेशनवरनं कुरवपूर बेट जे आहे ना, तिथे ते 24 किलोमीटर आहे आणि ते म्हणजे खूप आतमध्ये. तिथनं बाय रोडनी बसेस वगैरे जातात, पण बसेसने आपल्याला सोयीस्कर पडत नाही. बसेस खूप लांब सोडतात, तिथनं परत जायचं. एकतर आपण नवीन असतो त्या एरियात, आपल्याला जास्त काही माहीत नसतं, त्यामुळं शक्यतो आपण ऑटोनीच जाऊ शकता. आम्ही ऑटोनी गेलो, त्या दादांनी आम्हाला तिथं सोडलं. ऑटोमधनं आम्हाला सोडलं तिकडं, म्हणजे ते जे बेट आहे त्याच्या अलीकडं, म्हणजे मध्ये संगम आहे, संगमाच्या पलीकडं ते आहे, ते बेट आहे. बेट म्हणजे काय, चारही बाजूनी पाण्याचा वेढा, मधी जे भाग आहे त्याला बेट बोलतात. त्या बेटावरती महाराजांनी तप केलेलं आहे. तर आम्ही गेलो तिथं, थोडा वेळ बसलो, म्हणजे सगळेजण जमा झाले आमचे. नंतर आम्ही हे केलं, नावेने गेलो. नावेला प्रति सीट 100 रुपये आहे एकाला. तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर गेला तर पाणी कमी असतं, त्यामुळे 50 रुपये प्रति सीट घेतात. पण आम्ही गेलो ह्या टायमिंगला पाणी खूप होतं नदीला, त्याच्यामुळे आमचे प्रति सीट 100 रुपये घेतले. आम्ही नाव वगैरे केली, एका नावात सगळेजण गेलो. आम्ही पलीकडे गेलो, थोड्या वेळ बसलो, चर्चा वगैरे केली. आम्ही पण फर्स्ट टाईम गेलो, आम्हाला पण काहीच माहीत नव्हतं त्या ठिकाणचं, कसं जायचं काय जायचं. हे बघा, महाराजांनी बोलवलं, आम्ही निघालो. बोललो ठीक आहे, जे होईल ते होईल, आपल्याला माहीत नाही नसू दे, आपल्याकडे तोंड आहे, सगळ्यांना विचारायचं. आम्ही तिथं गेलो, विचारलं, नावेच्या पलीकडे गेलो, आतमध्ये गेलो मंदिरात, आंघोळ वगैरे केली होती. रात्री बसलो होतो गाडीला, मग बाकीच्यांनी तरी संगमामध्ये आंघोळ केली. आम्ही विचारपूस करून आली त्या पारायणाला जागा कशी काय, तर ते मंदिर जे आहे तिथं पारायण करून देत नाही. तिथं खूप लोक वगैरे असतात अभिषेक वगैरे करण्यासाठी. आम्ही गेलो शनिवारी आणि रविवारचा दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस, सगळे लोक येतात फिरण्यासाठी, अभिषेक वगैरे करण्यासाठी. तर त्या आजी बोलल्या इथं तुम्हाला पारायण काय करता यायचं नाही. तर आम्ही बोललो कुठं जायचं मग? आजी बोलल्या इथं एक वटवृक्ष आहे, त्या वटवृक्षाखाली तुम्ही पारायण करू शकता. तर मी बोललो ठीक आहे चालेल. तर आम्ही गेलो ते वटवृक्ष बघायला. तिथनं एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे वटवृक्ष.
तर ते वटवृक्ष म्हणजे असे, ते महाराजांनी तिथं बसून विश्राम केलेला आहे. म्हणजे तप केल्याच्या नंतर विश्राम करतो आपण, विश्राम केलेला आहे. ते वटवृक्ष म्हणजे असं आहे की तिथं जे ठोंबे स्वामी जे आहेत ना, त्यांची तिथं गुहा आहे कुरवपूर या ठिकाणी. तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो जप जो आहे ते महाराजांनी तिथं रचलेला आहे कुरवपूर या ठिकाणी. तर ते दादा आम्हाला बोलले तिथं खूप छान आहे पाहण्यासाठी वगैरे. तर आम्ही गेलो, बोललो जायचं आहे तर जायचं आहे. तर आम्ही सगळ्यांचा प्लॅनिंग झाला, गेलो. तर तिथं बघितलं आम्ही, ते गुहा वगैरे बघितली. ती गुहा आता सध्या बंद आहे, काही कारणास्तव त्यांनी बंद केलेले आहे. पहिलं चालू होती, फक्त लेडीजला अलाउड नव्हतं, जेंट्स लोक जाऊ शकतात, पण आता जेंट्सला पण नाही, तिथं लॉक लावलेलं आहे त्या गुहेमध्ये. तर त्या गुहेमध्ये एक असं रहस्य आहे त्या गुहेचं, एक तिथं नागराज राहत होते, खूप मोठे नागराज होते त्या गुहेमध्ये. तर महाराजांनी त्यांना आज्ञा दिली, तुम्ही आता बाहेर या, मला इथं तप करायचं आहे. नागराज बाहेर आले, महाराज गेले आतमध्ये. त्या गुहेमध्ये महाराजांनी जप केला. अजूनसुद्धा ज्याच्या नशिबात आहे त्याला त्या गुहेमध्ये आवाज येतो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, असा आवाज येतो गुहेमध्ये. अजून ज्याच्या नशीब आहे ना त्याला एवढा छान आवाज येतो गुहेमध्ये. पण आता ते काही कारणास्तव बंद केलेले आहे, त्याच्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही आपण. तर आम्ही ते वटवृक्ष मंदिर वगैरे बघितलं. <clears throat> वटवृक्ष मंदिर पण 900 वर्ष पुराणं मंदिर आहे. 900 वर्ष पुराणं मंदिर म्हणजे वटवृक्ष आहे. 900 वर्ष म्हणजे ज्यावेळेस महाराज तिथं तप करायचे त्यावेळेसचं एक वटवृक्ष झाड लावलेलं तिथे. त्या वटवृक्षाचे आता 7-9 झाले, म्हणजे 900 वर्षामध्ये 9 वटवृक्षाचे झाडं झाले तिथे. खूप मोठं मंदिर आहे, तिथं पादुका वगैरे आहेत महाराजांच्या. तिथं आम्ही दर्शन वगैरे घेतलं, तिथं थोडंसं फिरलं वगैरे पाहिलं. तर सगळीजण बोलले ठीक आहे, छान आहे, इथं पारायण करू शकतो आम्ही. काही जणांचं चाललं होतं इथं सोय नाही, आपण गाणगापूरलाच करूया पारायण. गेलो तर होतो पारायणासाठीच, पण तिथे गेल्यानंतर विचार बदलले, कारण की सोय तिथं नव्हती, तिथं खाण्याची सोय नव्हती, राहण्याची सोय नव्हती, जेवणाची सोय नव्हती. एक आजी बोलल्या इथं जेवण पण भेटतं, डाळ भात भेटतो, सकाळचा 12 नंतर भेटतो, संध्याकाळचा 7 नंतर भेटतो. तर बोललं ठीक आहे चालेल. तर मग आम्ही जेवणाचं पण ऑर्डर दिली. तिथं सांगितलं तर दादांना आधी सांगावं लागतं आमची किती माणसं आहेत, आम्ही किती दिवस राहणार, आमचं किती जेवण बनवायचं. मग ते दादा जेवण बनवतात. तर आम्ही तिथं थांबलो, जेवण वगैरे केलं. संध्याकाळचं आम्ही सगळ्यांनी मग आलो, वटवृक्षाखाली ठरवलं इथंच पारायण करायचं. मग आलो सगळ्यांनी संगमामध्ये आंघोळ्या वगैरे केल्या आम्ही. कृष्णा नदी आहे तिथे, कृष्णा नदीचा खूप मोठा संगम आहे. त्या संगमात आम्ही आंघोळ्या वगैरे केल्या, थोडा वेळ फ्रेश वगैरे झालो, बसलो, मंदिरात दर्शन वगैरे घेतलं. मंदिरात दर्शनासाठी लेडीजसाठी एवढं खास काही नाही, पण जेंट्ससाठी सोहळेच घालून जावं लागतं. जेंट्सला पॅन्ट शर्ट किंवा जीन्स पॅन्टवरती अलाउड नाही. लेडीज ड्रेसवरती किंवा साडीवरती जाऊ शकता, पण जेंट्सनी कंपल्सरी सोहळे घालूनच जायचं आतमध्ये मंदिरात दर्शनाला.
तर मग आम्ही गेलो मंदिरात, दर्शन वगैरे केलं, थोडा वेळ बसलो. मग नंतर त्या आजी बोलल्या, आता तुम्ही ह्या टायमिंगला पारायण लावू नका. आम्हाला 11 वाजता उतरलो, पण जाण्याकरता 3 वाजले उरकस्तवर, वेळ होतोच बाहेर गेल्यानंतर. आम्ही तिथं थोडा वेळ बसलो, त्या आजी बोलल्या ह्या टायमाला पारायण लावायचं नाही. तरी काहींचं चाललं होतं लावा पारायण, लावा पारायण, पण भरपूर जण बोलले हा मुहूर्तच नाही पारायण लावायचा, ह्या टायमाला पारायण लावू शकत नाही 3 नंतर दुपारी. तर मग ठीक आहे बोलले सगळेजण, आता आपण आराम करूया थोडा वेळ. रात्रभर आमची ट्रेन लेट झाली, रात्रभर ट्रेनसाठी सगळेजण थकले, म्हणजे थांबले होते ते स्टेशनला, कोणाची झोप झाली नव्हती. तर आम्ही थोडा वेळ झोप वगैरे काढली सगळ्यांनी. आम्ही थोडंसं तिथं आजूबाजूचा परिसर वगैरे फिरलो. ते पाठीमागं मंदिराच्या पाठीमागं रूमची तर बेटाच्या पलीकडं रूमची तर सोय नाही आहे, पण ठीक आहे, तिथं टॉयलेट बाथरूमची सोय नाही आहे. तर आंघोळ जर करायची असेल, राहायच्या हिशोबाने जायचं असेल तर आंघोळ करायची सोय म्हणजे तुम्हाला संगमातच आंघोळ्या करावं लागणार. आणि टॉयलेटची सोय बोलले तर तिथं बाहेर कुठं पण तुम्ही जाऊ शकता, असं खास काही सोय नाही आहे तिथं व्यवस्थित. तर त्याच्या पाठीमागं जे मंदिर जे आहे, मंदिराच्या पाठीमागं मोठा हॉल आहे, त्या हॉलमध्ये आम्ही झोपलो रात्रभर. रात्रभर म्हणजे आम्हाला पारायण करायचं होतं, तर आम्ही थोडा वेळ झोपलो, जेवण वगैरे करून आलो. 7ची आरती झाली, 8 वाजता गेलो, जेवण वगैरे केलं, तिथं डाळ भात भेटला आम्हाला जेवणामध्ये, जेवण वगैरे केलं आम्ही. मग नंतर आलो इकडं, थोडंसं झोपलो, हॉलमध्ये आराम केला. आम्ही 1 वाजता उठलो, आम्हाला दुसऱ्या दिवशी पारायण लावायचं होतं. तर आम्ही रात्री 1 वाजता उठलो, आंघोळ वगैरे केली तिथं संगमामध्ये आणि पारायणासाठी गेलो आम्ही. तर पारायणासाठी गेलो आम्ही 2 वाजता गेलो. तर पूजा मांडणी वगैरे करूस्तवर संकल्प वगैरे करेपर्यंत आम्हाला टाईम लागला. आमचं पारायण चालू झालं 3 वाजता, आम्हाला 3 वाजले. तर 3 वाजले आम्ही वाचायला सुरुवात केली. आमचं दुपारी 3 ते 3 म्हणजे दुपारी 3 वाजेपर्यंत आमचं पारायण कंप्लीट झालं. आम्ही मध्ये उठलोच नाही जास्त वेळ, फक्त जे काही असेल ते चाय पाणी नाश्ता वगैरे त्यासाठी. आणि म्हणजे जे जर तुम्हाला कुरवपूर या ठिकाणी जायचं असेल किंवा अभिषेक वगैरे करायचा असेल तर तुम्हाला जे फूल, हार, नारळ वगैरे जे काही घेऊन जायचं असेल ते घरूनच घेऊन जाऊ शकता, अथवा रायचूर स्टेशनवरनं घेऊन जाऊ शकता बाहेर. रायचूर स्टेशन पण तिथनं भरपूर लांब आहे, त्याच्यासाठी तिथं मंदिराच्या बाजूला हार भेटत नाही, फूल नारळ म्हणजे दुकान हा प्रकार नाहीच आहे तिथं. खाण्यासाठी पण आपण घरूनच घेऊ शकता. थोडंसं काही चहा वगैरे भेटतो, भेटला तर तिथं, ते पण जास्त वेळ नसतो चालू, कारण का तिथं सोय एवढी काही नाही. पाणी बॉटल वगैरे सगळं तुम्ही घेऊन आपल्यासोबतच घेऊन जाऊ शकता. तिथं बेटावरती काहीच भेटत नाही शक्यतो. तर आम्ही पारायणाला बसलो, पारायण वगैरे वाचून झालो आम्ही. तर टोंबे स्वामींची गुहा पाहण्यासाठी गेलो आम्ही. गुहा पाहिली, तिथं गुहा बंदच होती, बाहेरनंच गुहेचं आम्ही दर्शन वगैरे घेतलं. वटवृक्ष मंदिराला फेऱ्या वगैरे घातल्या, पारायण कंप्लीट झालं. आम्ही परत आमचा परतीचा प्रवास चालू झाला. परतीच्या प्रवासामध्ये पण आम्हाला एवढा प्रॉब्लेम आला, पण जिथं महाराज असतात तिथं कोणाचंच काहीच चालत नाही. आम्हाला ऑलरेडी आमची ट्रेन होती 5 वाजता, आम्हाला तिथं बेटावरतीच वाजले 4, 1 तासात येणं पॉसिबल नव्हतं, कारण की संगमाच्या पलीकडे यायचं, तर ते रिक्षावाले ऑटोवाले शक्यतो आपण ज्या ऑटोने जातो स्टेशनपासनं बेटापर्यंत त्याच ऑटोवाल्यांना परत बोलवावं लागतं, कारण की तिथं ऑटोवाले वगैरे थांबलेले नसतात.
जे लोक येतात ते आपल्या प्रायव्हेटली गाड्याच करून येतात. त्याच्यामुळं तुम्ही ज्या ऑटोने जाल त्याच ऑटोवाल्याचा नंबर घ्यायचा, दुसऱ्या दिवशी येताना त्याच ऑटोवाल्याला कॉल करायचा. आम्ही इकडं आलो, संगमाच्या अलीकडं आलो, तिथं थोडा वेळ बसलो, विचार वगैरे केला कधी जायचं काय जायचं. सगळीजण बोलले संगमाच्या पलीकडचा चला. मग संगमाच्या अलीकडं आलो, थोडा वेळ बसलो, विचार केला, बोलले ठीक आहे ऑटोवाल्याला कॉल करा, ट्रेन भेटली तर भेटली, नाही भेटली तर आपलं नशीब. तर मग सगळ्यांनी विचार केला की ठीक आहे बोले चालेल चला जाऊ. तर <clears throat> ऑटोवाल्याला कॉल केला, ऑटोवाल्याला यायला एक दीड तास बोलला तो, कारण की स्टेशनपासून तिथे येण्यासाठी 1.5 ते 2 तास लागतात. रस्ता एवढा खराब आहे, रस्ता एवढा चांगला रस्ता नाही. तर मग आम्ही तिथनं आलो. तर तिथनं जे मंदिरापाशी आलो, अलीकडे आम्ही थोडंसं नाश्ता वगैरे केला, आमच्या जवळ जे होतं तेच आम्ही खाल्लं. अलीकडे एक मंदिर आहे, ते मंदिर आहे गणपतीचं वगैरे मंदिर आहे ते, तिथं रूम वगैरे पण अवेलेबल आहे, अलीकडे राहायची सोय आहे. पण आम्हाला पारायण करायचं होतं म्हणून आम्ही बेटावरतीच गेलो राहण्यासाठी. तर मग अलीकडे आम्ही काही राहिलो नाही, कारण की आम्हाला पारायण करायचं होतं ना. मग अलीकडनं परत सकाळ सकाळ नावा चालू होत नाही लवकर पलीकडे जाण्यासाठी, नाव सकाळी 8 नंतरच चालू होती. मग थोडा बसलो आम्ही, ऑटोवाल्याला कॉल केला, ऑटोवाल्याला 1-1.5 तास लागला यायला. मग ऑटोवाला येईपर्यंत आम्ही थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या, नंतर गेलो आम्ही स्टेशनला. तर ऑटोवाल्याने सांगितलं तुम्हाला कोणती ट्रेन आहे आता? आम्ही म्हटलं आमची ट्रेन तर गेलेलीच आहे, आता आम्हाला ट्रेन तर माहीत नाही. ते बोलले एक ट्रेन आहे चेन्नईवरनं येणारी ट्रेन आहे, मुंबईला जाते ती ट्रेन. तर मग मी बोलले ठीक आहे चांगलंच आहे, म्हणजे आम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात देव भेटला आहे. आमच्या ॲपवरती ही ट्रेन दाखवत नव्हते, ऑटोवाल्यानेच आम्हाला ट्रेन सांगितली. मग आम्ही निघालो. तर आमच्यामध्ये सगळ्यांना उपवास होते. तर संध्याकाळचा प्रश्न पडला होता सगळ्यांना, उपवास कसे सोडायचे, काय करायचे. तर ते जिथं महाराज असतात तिथं तुम्हाला कुठल्याच गोष्टीची काळजी करायचे टेन्शन नसतं. आम्ही स्टेशनला गेलो, थोडंसं घेतलं खायला वगैरे घेतलं, खाल्लं. आम्ही तिथनं कृष्णा स्टेशनवरनं रायचूरला गेलो. आम्हाला जायचं होतं गाणगापूर ठिकाणी. गाणगापूरला आम्हाला जायचं होतं दर्शनासाठी. तर कारण की आमची ट्रेन, आमचं पारायण झालं 3 तारखेला, आमचे ट्रेनचं रिजर्वेशन होतं 4 तारखेचं. तर आमचं रिजर्वेशन पण कृष्णा स्टेशनवरनं होतं. आम्हाला जायचं होतं दर्शनासाठी, आम्हाला एवढं काही माहीत नव्हतं ट्रेनचं. तर आम्ही गेलो दर्शनासाठी. आम्ही रायचूरला गेलो. रायचूरवरून आमची 11:30ला ट्रेन होती. आम्ही 9 वाजता रायचूर स्टेशनला पोहोचलो. रायचूरवरून आमची 11:30ची ट्रेन होती. तर 11:30च्या ट्रेनसाठी आम्ही बसून राहिलो, खूप वेळ वेट पाहिला. नंतर जनरलमध्ये बसलो, जागा पण नव्हती बसण्यासाठी. नंतर गाणगापूरला जाण्यासाठी आम्हाला 4 ते 4:30 वाजले ट्रेनमध्ये. आमचा ट्रेनचा प्रवास झाला व्यवस्थित. नंतर स्टेशनला उतरलो आम्ही. एक दादा आहेत आमच्या ओळखीचे, ते गाणगापूरमध्येच होते, तिथे पारायणासाठी आलेले होते. त्या दादांना मी कॉल केला, दादा आता ऑटो वगैरे भेटतील का? दादा बोलले एवढे लवकर तर काही ऑटो भेटू शकत नाही तुम्हाला, तर पहा तुम्ही तिथं स्टेशनच्या बाहेर आलो. मग आम्ही स्टेशनच्या बाहेर वगैरे आलो, ऑटोवाले होते, पण ते ऑटोवाले पण असा प्रॉब्लेम करतात, इतर वेळेला डायरेक्ट संगम ते म्हणजे स्टेशन ते संगमावरती सोडतात, पण जेव्हा पहाटेचा जेव्हा टाईम असतो सकाळचा, त्यावेळेला त्या ऑटोवाल्यांनी आम्हाला संगमापर्यंत सोडलं नाही. जे जे स्टेशन गाणगापूर स्टेशन ते गावापर्यंत सोडलं त्या मंदिरापर्यंत. तिथनं पुढं परत आम्ही संगमाची ऑटो केली. आम्ही परत तिथनं ऑटो चेंज केली, परत संगमावरती गेलो आम्ही. संगमाची दुसरी ऑटो केली. 20-20 रुपये सीट घेतात आणि तिथनं 60 रुपये सीट घेतात. जे गाणगापूर स्टेशन ते गाणगापूर जे मंदिर आहे तिथे 60 रुपये सीट आणि तिथनं मंदिरापासून ते संगम 20 रुपये सीट, अशा दोन्ही मिळून 80 रुपये होतात. तर आम्ही गेलो गाणगापूर ठिकाणी, थोड्या वेळ रूम वगैरे घेतली. आम्हाला 6 वाजले होते पोचायला. 6 वाजता आम्ही रूम वगैरे घेतली, थोडा वेळ आराम वगैरे केला. नंतर आम्ही संगमावरती गेलो आंघोळीसाठी. तर संगमावरती गेलो, आंघोळ वगैरे केली आम्ही संगमावरती सगळेजणांनी. नंतर 11 प्रदक्षिणा घातल्या ओल्या पडद्याने. थोड्या वेळ तिथं भेटले, एक दादा भेटणार होते आम्हाला, ते दादा आम्हाला भेटले तिथं. आमचे थोडेसे प्रश्न होते, आम्हाला दादांना प्रश्न विचारायचे होते. ते दादा वगैरे भेटले आम्हाला तिथं, आमचे प्रश्न उत्तर वगैरे झाली. नंतर आमचा परतीचा प्रवास चालू झाला. परतीच्या प्रवासामध्ये पण एवढा प्रॉब्लेम आला आम्हाला. आम्ही तिथनं गाणगापूरवरून आमची दुपारची 3ची ट्रेन होती. तर 3ची ट्रेनसाठी आम्ही गेलो. 3ची ट्रेन अक्कलकोटला 6 वाजता पोहोचणार होती. तर सगळीजणं बोलले आता अक्कलकोटचं दर्शन होणं आपल्याला पॉसिबल नाही, कारण की अक्कलकोटला महाराजांच्या तिथे दरबारामध्ये गर्दी पण खूप असते आणि एवढ्या वेळ पोहोचू शकत नाही. पण आम्ही ट्रेननी पोहोचलो, 6पर्यंत पोहोचलो अक्कलकोट रोडला. तर अक्कलकोट रोडवरनं मंदिरापर्यंत जाण्यासाठी 50 रुपये सीट घेतात, प्रति सीट 50 रुपये. तर आम्ही तिथं पोहोचलो 6 वाजता. तर आम्ही सगळेजण बोलले आपण एक काम करूया, आता प्रसाद काही घ्यायचा नाही आपल्याला अक्कलकोटमध्ये, आपल्याला फक्त दर्शन घ्यायचं आणि लगेच रिटर्न निघायचं. आमचं तर असंच झालं, ते एकच कुठलं तरी गोष्ट होईल, एक तर गाणगापूर तरी होईल, नाहीतर अक्कलकोट तरी होईल. पण बघा महाराजांचं जेव्हा बोलवलं होतं तेव्हा तुम्ही ते टाळू शकत नाही. महाराजांची इच्छा होती, दत्त महाराजांची इच्छा होती मला पण भेटायला यावा, स्वामी महाराजांची इच्छा होती मला पण भेटण्यासाठी यावा. तर आम्ही दोन्हीकडे पण गेलो. आम्ही अक्कलकोट स्टेशनला उतरलो, अक्कलकोटवरून रिक्षा केली. रिक्षावाल्यांनी पहिलीच बोली की तुम्ही रिटर्न येणार असेल तर मी घेतो. आम्ही बोललो हां, आम्ही 20 मिनिटात रिटर्न येणार दर्शन घेऊन. ते बोलले ठीक आहे चालेल. तर आम्ही तिथं गेलो, दर्शन वगैरे घेतलं. आणि दर्शनाची पण बघा वेळ किती छान होती. आम्ही 6-6:30 वाजता गेलो. महाराजांचा दरबार पूर्ण रिकामा होता. आमची तर असं इच्छा अशी आम्हाला वाटत होतं खूप गर्दी असणार वगैरे महाराजांच्या दरबारामध्ये, ते दर्शन काय होणार नाही. पण एवढं छान दर्शन झालं. 2च मिनिटात आम्ही महाराजांच्या मूर्तीसमोर गेलो आणि जाऊन सुद्धा आम्ही खूप वेळ ते दर्शन करत थांबलो, पण कोणच बोललं नाही आम्हाला की दादा ताई तुम्ही साईडला सरका का काय. त्यावेळेस दुसरा सोमवार होता. एवढं छान दर्शन झालं, अजिबात गर्दी नव्हती महाराजांच्या दरबारामध्ये त्यावेळेला. आम्ही दर्शन वगैरे घेतलं, तिथं थोडेसे फोटोज वगैरे काढले. नंतर परत निघालो येण्यासाठी ऑटोवाल्याकडं. तर आमच्यामधले एक जणांनी तिथं प्रसादासाठी एक नाव वाचलं होतं की आज प्रसाद चालू आहे. जो इतर वेळेला जो प्रसाद 7-7:30ला जो भेटतो, चालू होतो महाप्रसाद, तो आम्हाला तर पॉसिबलच नव्हतं की 6 वाजता भेटणं. आम्ही ह्या गोष्टीचा विचारसुद्धा केला नव्हता की आपल्याला प्रसाद घ्यायचा. आमचं असं ठरलं होतं आपलं जायचं, दर्शन करायचं, रिटर्न निघायचं. पण महाराजांची इच्छा होती माझ्या दर्शनाला पण यायचं, माझा प्रसाद पण घ्यायचा. जेव्हा महाराजांची इच्छा असते तेव्हा आपण काहीच करू शकत नाही. महाराजांचं हे वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं, अशक्यही शक्य करतील स्वामी.
महाराज शक्य नसलेल्या गोष्टीसुद्धा महाराज शक्य करतात. फक्त विश्वास पाहिजे महाराजांवरती. जे महाराजांवरती विश्वास ठेवतो ते विश्वास कधीच वायाला जाणार नाही. आम्ही तिथे एक जणांनी आमच्या सोबत जे होता त्यांनी वाचले की आज प्रसाद चालू आहे, सोमवारमुळं प्रसाद चालू आहे. आणि ती पण गोष्ट कशी झाली बघा, सगळेजण बोलले आजचा सोमवारचा उपवास, काही जण बोलले ठीक आहे आपण पार्सल घेऊ, ट्रेनमध्ये सोडूया. 9 वाजताची ट्रेन होती, ट्रेनमध्ये सोडूया. तर मी बोलले ट्रेनमध्ये व्यवस्थित वगैरे जेवण काय भेटत नाही. बोलले ठीक आहे चालेल, जरा वडापाव वगैरे घेऊ, आपला उपवास सोडायचा तर वडापाववरती सोडूया आपण. पण तिथं असं नेमकं की आज सोमवारमुळं जेवण चालू आहे. तर आम्हाला एवढा आनंद वाटला, आम्ही रिक्षावाल्यापर्यंत गेलेलो, परत रिटर्न आलो. तिथं लिहिलेलं होतं प्रसाद चालू आहे. तर रिक्षावाला दादांना बोललो, दादा तुम्ही थांबसान का, आम्हाला प्रसाद घ्यायचा आहे. दादा बोलले हां ठीक आहे, तुम्ही घेऊन येऊ शकता, मी थांबतो. तर ते पण थांबले, आम्ही गेलो. आमचा 10 ते 15 मिनिटात आम्ही सगळ्यांनी प्रसाद घेतला, परत रिटर्न फिरलो. रिटर्न फिरल्याच्यानंतर आम्ही अक्कलकोट रोडला गेलो. तर आमची 9 वाजता ट्रेन आली, चेन्नई मेल ट्रेन होती आमची, ट्रेन आली, आम्ही ट्रेनला बसलो. आम्ही तिथं बस सोलापूरच्या नंतर TC आला. तर ते दादा बोलले तुम्ही कुठून बसले? आम्ही बोललो अक्कलकोटमधनं. ते बोलले तुमची ॲबसेंटी लागली. आम्ही बोललो कसं काय? ते बोलले तुम्ही कृष्णा स्टेशनवरनं बुक केले, बसले तुम्ही अक्कलकोट रोडला, तुमची ॲबसेंटी लागली, तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज द्यावा लागेल किंवा फाईन भरावं लागेल. मी म्हटलं असं कसं दादा, आम्ही महाराजांच्या दर्शनासाठी गेलतो. ते बोलले नाही, तुम्ही महाराजांच्या दर्शनासाठी गेलते ते मला मान्य आहे, पण ही सुद्धा माझी ड्युटी आहे, त्याच्यामुळे मी जास्त ॲडजस्ट करू शकत नाही. ठीक आहे, ते दादांनी पण खूप ॲडजस्ट केलं आम्हाला. जे काही झालं ते चांगल्यासाठीच होतं. श्री स्वामी समर्थ.